नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आम्ही सगळी आलोय बघा विहिरीत पोवायला. तर बघा विहिरीत किती सगळी पोरं आहेत, एकापेक्षा एक उड्या मारायला लागल्यात. तर गावाकडची मजा काय असते बघा मित्रांनो, विहिरीत पोवायचं, फिरायचं, गावाकडची मजाच वेगळी. तर विहिरीत हो व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा आमच्या इथे चिक्कीचे पोवायला शिकायला लागल्या बघा इथं, आणि एकापेक्षा एक पोरं विहिरीत उड्या मारायला लागल्यात. कसं उडी मारतोय बघा आता, मारे ए गट्टा. बघा एवढं एवढं पोरं काय कसं पोवायला शिकलंय, आणि सगळी पोरं विहिरीत दंगा धुडगूस करायला लागल्यात. अयो आमचा तणकट आय तणकट उडी मारला बा. आणि त्या कडेला बघा ते पोरगा आहे की नाही, आणि एक गट्टा मारलाय बघा मामानं, पाणी सगळं बाहेर काढल्यात. आणि ते पोरगा कॉय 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 करायला लागले मगाच्यान, पवायला जा म्हणताना ऐकून झाले अजिबात. तर बघा सगळी पोरं भरले, हल्ला हात हलवती की. हे बघा आमच्या आता कादंबरी पवायला शिकल्या बघा, तिला आठ दिवसाच्या आत म्हणजे डायरेक्ट बिंडा न बांधता पवायला शिकवले कादंबरीला. आणि आता चिक्कीला शिकवायला लागले, ती तर अजून चराट धरत्या. तर गावाकडच्या विहिरीत जे पोहण्यात मजा आहे ना मित्रांनो, ते त्या स्विमिंग टँकमध्ये जर नाही. कसं बघा पोरं एकमेकांच्या उड्या मारायला लागल्यात, पोवायला लागल्यात, आनंद घ्यायला लागल्यात पोहण्याचा. आणि उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या सुट्टीत तर पोवायला लई मजा येते. आणि एकापेक्षा एक पोरं उड्या मारून पोहण्याचा आनंद घ्यायला लागले. तू पण पुढं मार तिकडे, ए सरकार आहे, पोरं उडी मार, मार तिकडे. थांब थांब थांब, तो उड्या मारून गट्टा मारून आलाय, हा मार तिकडे. तर एकापेक्षा एक बघा पोरं उड्या मारायला लागले, ते पोवायला लागल्यात बारके पोरं सुद्धा. तर लहान वयातच बघा मित्रांनो पोरांना शिकव पोवायला शिकवायला लागतंय. एकदा वय झालं, मोठी झाली की पोरं लवकर शिकत नाहीत मग, आणि पाण्याची भीती मोडत नाही. लहानपणात शिकवायला लागतंय बघा. आता ह्यो आमचा ओंकार बघा वरनं उडी मारणार आहे, आणि ह्याचे एक गुण भारी आहे की क्वाय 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 कुत्र्या जावरली भारी करतोय. हा चल रे, हा ओंक्या, ए पाड की क्वाय, हा क्वाय क्वाय, ए चालू आहे व्हिडिओ वाढायला त्यावर. हा कुत्र्याचा आवाज करतोय ई ई ई करून. मित्रांनो व्हिडिओ कुठं कुठं करून बघता ते पण आम्हाला कमेंट करून सांगा, कुठल्या गावातनं बघता. आणि असं आम्ही रोज बघा पवायला येतो दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान. आणि त्या तिकडे बघा सगळी पोरं आता पोहून वर चालल्यात.
पॅक जॅप पॅक करून लागलं बघा. आणि आता आमच्या कादंबरीला आम्ही पोहायला शिकवलंय. आणि त्या तिकडं बघा ती बारके पोरं उड्या मारू लागल्यात.
एवढी जिके जिके तोंड काढ.
बहुतेक हिरीत कुठं तर कुत्रा आले वाटतं, क्वाय क्वाय करून आरडाले. मन में लगन ये लागी, जग झूठा जग झूठा जिया बैरागी, कामापुरत गोड बोलते हैं, मागन मारते हैं खुट्टा.
विहिरीत पवायला ये म्हटलं माय चांगल्या म्हणे दादू. विहिरीत पवायला ये म्हटलं माय चांगल्या म्हणे दादू बोले खुश इशारा कॉफी. आता जायचं आहे ना हो? शॅम्पू सापू देऊ पण.
तर चंगळ्याने एक अख्खं मार्केट गाजवलंय बघा मित्रांनो. कुठं जाईल तिथं चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले कू. तर पोरग फेमस झालं. बाकी चंगळ्या बोले कू, <laughs> सगळीकडे नुसतं चंगळ्या बोले कू. हा हा मार. कादंबरी बता का पोवायला शिकलं. ए दीदी इकडे जरा, इकडं हो, इकडं हो. आणि कादंबरी किती धाडशी आहे बघा. मार पुढं, मार जोरात, पुढं मार, पुढं मार, पुढं. एकदम वरण उडी मारा शिकल्या कादंबरी. आता कादंबरी बघा आता परफेक्ट पवायला शिकल्या आता. फक्त मित्रांनो आठ दिवसात पवायला शिकल्या त्यांनी, आठ दिवसात. आणि आम्ही तिला बिंडा बिंडा काय बांधलं नाही, डायरेक्ट चरड बांधलं कमरला आणि चट्टान हे गेलं. हम्म हा चालू. आज चांगल्या ट्रेंड हिरीत चांगल्या ट्रेंडमध्ये फॉर्मात आलाय. तर मित्रांनो आता पोहून झालंय आमचं. आता आमचा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. तर व्हिडिओ शेवटवर नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.